कराड येथील दी कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कराडची एकशे आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंकज मल्टीपर्पज हॉल, कराड येथे खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी बँकेचे माजी अध्यक्ष सुभाषराव जोशी, बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष एरम, उपाध्यक्ष समीर जोशी, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष अनिल लाहोटी, कराड अर्बन कुटुंब सल्लागार सी ए दिलीप गुरव, प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी सी ए धनंजय शिंगटे यासह सर्व संचालक मंडळाचे सदस्य, वरिष्ठ अधिकारी, सभासद, कर्मचारी वर्ग यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पंकज मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना डॉक्टर एरम यांनी सांगितले की, आर्थिक वर्षात पाच हजार आठशे सदतीस कोटी रुपयांचा व्यवसाय पूर्ण करीत शून्य टक्के एन पी ए राखण्यात यश मिळवलं आहे. तसेच मोबाईल बँकिंग व यू पी आय सेवा प्रभावीपणे कार्यान्वित झाल्याचेही यावेळी सांगितले. तसेच बँकेच्या प्रगतीच्या वाटचालीत आणखी एक मोलाची भर पडली असून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून पाच नव्या शाखा सुरू करण्यास मान्यता मिळाली आहे. सध्या कार्यरत सदुसष्ट शाखांमुळे एकूण शाखांची संख्या बहात्तरवर जाणार असल्याचीही माहिती यावेळी देण्यात आली. कराड अर्बन बँक ग्राहक सेवा हाच केंद्रबिंदू मानून वेगवेगळ्या योजनांमार्फत ग्राहकांच्या अपेक्षानुसार योजना कार्यान्वित करत आहे. बँकेच्या एकशे आठव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विविध विषयाच्या अनुषंगाने कामकाज मांडण्यात आले. तसेच या विषयाबाबत ठरावही मंजूर करण्यात आले. बँकिंगबरोबरच बँकेने स्थापनेपासून समाजाभिमुख कार्य करण्याचा वारसा जपला आहे. समाजऋणात राहण्यासाठी हे कार्य देखील भविष्यकाळात अधिक विस्तारात नेऊ आणि बँकेची वेगळी ओळख कायमस्वरूपी जपू, असेही यावेळी सांगण्यात आले. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वादंडे, कराड.
आपली बँकेचा विस्तार पाहता, आपल्या बँकेचं योगदान बघता, कल्चर बघता, आपल्याकडे बऱ्याचशा बँका येण्यामध्ये किंवा व्हॉलंटरी मर्जर करण्यामध्ये खूप इच्छुक आहेत. सगळ्या बँका जवळजवळ फायद्यातल्या आहेत, त्या आपल्याच भागातल्या असतील असं नाही, काही काही मराठवाडा, विदर्भामध्ये देखील आहेत. आणि आज आपल्याला जर का भविष्य काळामध्ये मोठं व्हायचं असेल, चांगलं सुदृढ व्हायचं असेल, तर आपल्याला हा मर्जरचा ऑप्शन ठेवायलाच पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपलं कार्यक्षेत्र सात जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवून चालणार नाही. तर मी सर्वसाधारण सभेला विनंती करेन की ज्या वेळेला आपलं कार्यक्षेत्र वाढवायच्या दृष्टीनं जो ठराव येईल तो आपल्या सात जिल्ह्यापुरता न ठेवता आपल्या महाराष्ट्रात तो कार्यक्षेत्र राहील असा हा ठराव येईल, त्याला आपण कृपया करून अनुमोदन द्यावं अशी मी थोडक्यात विनंती करतो.
त्याचबरोबर भविष्य काळामध्ये आपण आता टेक्नॉलॉजीचा खूप वापर करायला लागलोय. तरुण पिढी आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीनं आकृष्ट होतीये आणि भविष्यातलं स्वप्न आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तुम्ही रोज तुमच्या कानावरती एकदा तरी किंवा दोनदा तरी हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द कानावर येत असतो आणि हे येत असताना आपल्याला ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल खूप कुतूहल वाटतं आणि खूप नॉलेज वाटतं की ह्याचं नॉलेज व्हायला पाहिजे. पण ह्याचा हा हा जो रा राक्षस नाही आहे, परंतु ही एक टेक्नॉलॉजी आहे की ह्याच्यामध्ये बँकेची वाढ झपाट्यानं होणार आहे आणि ही बँक आपल्या झपाट्यानं जर का वाढायची असेल, आपल्याला जास्तीत जास्त चांगली सेवा द्यायची असेल, सुदृढ करायची असेल आणि आपल्या कराड अर्बन बँकेचं नाव साता समुद्रापलीकडेच जावं अशी तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर ए आय हे आपल्याला इन हाऊस डेव्हलप करायला पाहिजे. त्या दृष्टीनं आमच्या भाऊंचे फार मोठं स्वप्न आहे की ते आपण ए I develop करायचं आहे आणि ती सर्व्हिस आपल्या ग्राहकांना आपण चांगल्या पद्धतीनं मोफत कशी देता येईल हे पाहायचं आहे. त्या ही एक भविष्य काळातली एक ही योजना आहे आणि त्याबद्दल मी आपल्या सर्वांकडनं सहकार्य अपेक्षा करतो. त्याचबरोबर नवीन नवीन काही ठराव आहेत, त्या ठरावामध्ये देखील गुरुसाहेबांचा एक ठराव आहे आणि धनंजय शिंगटेंचाही एक ठराव आहे. ह्या ठरावाला आपण अनुमोदन द्यावं एवढंच मी माफक बोलतो.
चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या नफा वाटणीस संचालक मंडळाने शिफारस केल्यानुसार मान्यता देणे. ठराव. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या अहवाल वर्षात बँकेस सव्वीस कोटी सत्तेचाळीस लाख एवढा निव्वळ नफा झालेला आहे. त्यामध्ये मागील वर्षाचा नफा रुपये एक लाख विचारात घेता बँकेकडे रक्कम रुपये सव्वीस लाख सव्वीस कोटी अडतीस लाख इतका शिल्लक नफा आहे. त्याची नफा वाटणी खालीलप्रमाणे. आपल्याला कंपल्सरी पंचवीस टक्के गंगाजळी बाजूला ठेवायला लागते आणि ती सहा कोटी एकतीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे ब्याऐंशी रुपये. विशेष गंगाजळी दोन कोटी चौसष्ट लाख एकोणसत्तर हजार चारशे तेहतीस रुपये. आकस्मिक कारणाकरता या न न आपल्याला जो नेट नफा झालेला असतो त्याच्या दहा टक्के हा ही रक्कम असते. गुंतवणूक चढ निधी हा रुपये आठ कोटी तीस लाख, इमारत निधी पंच्याहत्तर लाख, लाभांश रक्कम आठ टक्क्याप्रमाणे आठ कोटी चौदा लाख बावीस हजार आठशे ब्याण्णव रुपये. आणि ही लाभांशाची रक्कम आहे ही बँकेचे अध्यक्ष आत्ता नेटवरनं लोड करतील आणि तुमच्या मान्यतेमुळे ही रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये इमिजिएट जमा होईल. तर मी त्यांना विनंती करतो, हा हा अनुपस बरोबर आहे, अनुमोदन मिळाल्यानंतर दिला, बरं ठीक आहे, नंतर द्या, पण द्या. शिल्लक नफा दोन लाख एकोणसत्तर हजार तीनशे सतरा रुपये आणि एकूण छत्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख पस्तीस हजार दोनशे चोवीस रुपये. वरीलप्रमाणे नफा वाटणीबाबतचा ठराव वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मंजुरीसाठी सादर करीत आहे.
च्या वैधानिक लेखापरीक्षण अहवालाच्या दोष दुरुस्ती अहवालाची नोंदणी. ठराव. बँकेचे सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे मुख्य कार्यालय आणि सर्व शाखांचे वैज्ञानिक लेखापरीक्षण Gopte and company chartered accountant Pune यांनी पूर्ण केले. मुख्य कार्यालय व शाखांची आर्थिक पत्रके तसेच अन्य आवश्यक ती प्रमाणपत्रके म्हणजे सर्टिफिकेट्स दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी बँकेस प्राप्त झाले होते आणि मुख्य कार्यालय व शाखांचे वैज्ञानिक लेखापरीक्षण अहवाल दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी बँकेस प्राप्त झालेला होता. महाराष्ट्र राज्य सहकारी
आजच्या सभेपुढील विषय क्रमांक दोन मांडत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या बँकेच्या कामकाजाबद्दलचा अहवाल, लेखापरीक्षित नफा तोटा पत्रक व ताळेबंद पत्रक मंजूर करणे. ठराव. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे बँकेचे ताळेबंद नफा तोटा पत्रक तयार झाले असून त्याचे वैधानिक लेखापरीक्षण Gopte and company chartered accountant Pune यांनी पूर्ण केले आहे. याबाबतची सविस्तर व तपशीलवार माहिती बँकेच्या वार्षिक अहवालामध्ये देण्यात आलेली असून सदर अहवाल बँकेच्या वेबसाईटवर देखील प्रसिद्ध आहे. दैनिक लोकसत्ताच्या दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीसच्या अंकात प्रसिद्ध करण्यात आलेला हा अहवाल असून सभासदांना अहवालाची प्रत शाखेमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. सदर ताळेबंद व नफा तोटा पत्रकातील प्रमुख बाबी पुढीलप्रमाणे.
पंचवीस सालाकरिता मेसर्स गोगटे आणि कंपनी चार्टर्ड अकाउंटंट पुणे या फर्मची वैधानिक लेखापरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली. सन दोन हजार चोवीस पंचवीसचे वैधानिक लेखापरीक्षण कामकाज पूर्ण झालेले असून मुख्य कार्यालय व शाखांची आर्थिक पत्रके, लेखापरीक्षण अहवाल तसेच
जोशी फलटण. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या बँकेच्या कामकाजाबद्दलचा अहवाल, लेखापरीक्षण नफा तोटा पत्रक व ताळेबंद.
शिफारस केल्यानुसार मान्यता देण्याचा ठराव कुटुंब प्रमुख आदरणीय सुभाष रामलिंग जोशी यांनी मांडला. त्यास माझे पूर्ण अनुमोदन आहे.
ठराव मंजूर. आता माननीय अध्यक्ष.
मान्यता देणे बाबतचा ठराव माझे स्नेही माननीय मुकुंद मंगेश मुकुंद टोके यांनी मांडला. त्यास माझे पूर्ण अनुमोदन आहे. धन्यवाद.
ठराव मंजूर.
बँकांना वैधानिक लेखापरीक्षकाची नेमणूक किंवा फेरनियुक्ती करण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांची पूर्व परवानगी घ्यावी लागते आणि त्यांचा मेहनताना वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मान्यतेने ठरवण्यात येतो. तसेच सहकारी बँकांना वैधानिक लेखापरीक्षक नेमणुकीबाबत स्वतंत्र धोरण निश्चित करण्याबाबत सूचित केल्यानुसार याबाबतचे धोरण बँकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी वैधानिक लेखापरीक्षक म्हणून गोगटे आणि कंपनी, पुणे यांनी कामकाज पाहिले होते.
आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे आर्थिक अर्थसंकल्प पत्रक संक्षिप्त योजनांना मान्यता देण्याबाबतचा ठराव स्नेही माननीय श्रीरंग गणेश ज्ञानसागर यांनी मांडला. त्यास माझे पूर्ण
ठराव मंजूर.
जाधव, उंब्रज वैधानिक लेखापरीक्षक प्रमाणित केल्यानुसार व थकीत व बुडीत कर्जे निर्लेखिक राईट ऑफ करण्यास मंजुरी देणे मिळणेबाबत ठराव डॉक्टर श्री अनिल श्रीनिवास लाहोटी यांनी मांडला. त्यास माझे पूर्ण अनुमोदन आहे. Thank you.
सभासद रद्द करण्याचा विषय मांडला. त्यामध्ये त्यांच्यावर असलेले आरोप, त्यांनी केलेली बँकेची बदनामी याचा खुलासा त्यांनी माननीय अध्यक्षांनी आपल्या भाषणामध्ये केला. त्याचबरोबर आपल्या सर्व सभासदांनी सूचना मांडून त्या सर्व सभासदांना सभासद रद्द करण्यासाठी सभेचा विषय मांडला. यामध्ये बँकेची भूमिका म्हणजे काय, बँकेला काय याचा परिणाम झाला याचा थोडक्यात खुलासा मी आपल्यापुढे करणार आहे. सन दोन हजार अठरा सालापासून या सभासदांनी बँकेला वेठीस धरून बँकेची पूर्ण बदनामी केली. त्यावेळी बँकेचा व्यवसाय होता तीन हजार आठशे कोटीचा, तर तीन हजार आठशे कोटीचा व्यवसाय गेले चार वर्षे तसाच तोच व्यवसाय होता, व्यवसाय ठप्प झाला होता. तीनशे कोटीने व्यवसाय कमी झाला. गेल्या पाच वर्षामध्ये बँकेचं जवळ दहा कोटीचं नुकसान झालं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून बँकेनं या सर्वांच्यावर अब्रू नुकसान भरपाईसाठी दावे दाखल केलेले आहेत. या दाव्यांसाठी सुद्धा कोर्टात दावे चालू आहेत, त्याचबरोबर सहकार खात्याकडे दावे चालू केलेले आहेत. त्यामुळे ह्यांचं सभासद रद्द करण्यासाठी गेल्या वर्षी ज्या सभासद सूचना मांडली होती त्याप्रमाणे आपण ही कायदेशीर सगळी पूर्तता करत आहोत. त्याचबरोबर ह्या लोकांनी आपण ज्या त्यांच्यावर दावे दाखल केले त्याबद्दल त्यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे ओम्बुड्समन एस बी आय यांच्याकडे तक्रार केली होती, सहकार खात्याकडे तक्रार केली होती. आपल्या बँकेनं या सगळ्या तक्रारींचा खुलासा करून रिझर्व्ह बँकेनं सुद्धा त्यांच्या तक्रारी परतावून लावल्या आणि बँकेसारखे निर्णय दिलेले आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा एकत्रित विचार करून ह्या सभासदांचा जे सभासद रद्द करण्यासाठी जो ठराव मांडलाय अध्यक्षांनी, त्यासाठी आपण सर्व सभासदांनी हात वर करून मंजूर ठराव म्हणून आपल्याला मंजुरी द्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.